असेल तिथं अतिक्रमण करून ज्या इमारती बांधल्या होत्या त्या पाडल्या गेलेल्या आहेत, ज्या आरक्षित जागेवर होत्या. आणि तुम्ही सांगता इथे की प्राधिकरणाच्या आरक्षित जागेवर ज्या इमारती म्हणजे घरं झालेले आहेत ती आपण कायम करू, ते शक्य आहे का?
नाही, तो आरक्षण हा वेगळा मुद्दा आहे आणि आरक्षण सरकार जमीन आहे ती घरांसाठीच होती, लोकांच्या घरांसाठीच होती.
सरकारी जमीन आहे ना शेवटी.
आणि आरक्षण ही हे अमेनिटीज म्हणजे आरक्षण म्हणजे जिथं खेळाचं मैदान आहे, स्कूल आहे.
नाही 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 ऐका ना.
नाही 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 दोन दोन प्रश्न वेगळे आहेत. आरक्षित जागा ही आणि संपादित केलेली जागा ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. संपादित केलेल्या जागेंवर संपादित नवनगर प्राधिकरण संपादित कशासाठी झाल्या होत्या जागा? लोकांना, मध्यमवर्गीय लोकांना कमी दरामध्ये घरं मिळावी याच्यासाठी संपादित झाली होती. आणि जे काही ठाण्याचं तुम्ही उदाहरण देता ते आरक्षित जागा म्हणजे कुठल्या तरी एका कारणासाठी आरक्षण होतं, म्हणजे खेळाच्या मैदानासाठी होतं, शाळेसाठी होतं, प्लेग्राऊंडसाठी, गार्डनसाठी, अशा आरक्षणाच्या जागेमध्ये जर घरं झाली असतील तर त्याच्यावर कारवाई झालेली आहे.
आमदार साहेब, प्रश्न असा आहे की पवना, मुळा आणि इंद्रायणी याबाबत तुम्ही शहरातील नद्यांबाबत प्रश्न.